आणि मी आला किनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहे अनुप्रास अलंकाराचे आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे कर्करे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कक्रीने करा, करा कापून काकून कचऱ्याच्या करडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधून काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट काव्याची किल केली ख खो, खोट्यांच्या खाद्या ठारीने खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबत्यात थरलेली खमंग खसखस खरच खाली गोबऱ्या गालाच्या बोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडी गोड गोड गमतीशीर गाणी गाई ग गोबडाला घाबरून घुशीने घारुवळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमेल्यावर घसरून गोळ घातला च चलाक चिचुंगरी चंपात्यांच्या चुरीवरचा चहा चाकून चांदीच्या चकतकीत चमचाने चटकदार चटणी चाकून चुरचुरीत चिवडा चमचमीत चटणी चाकून चटव्याच्या चादरीवर चढून चंपात्याने चालू छत्राच्या छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ झपायला जणू सोशांकडे जमली जगळेवाडीचा झगडोजी झाडाच्या छावळी खाली झाकलेली झोपडी झाडून जाणून ट टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबोज चाचणीच्या टोकदार डोकाने टचकन टोचून टाकीत टाकली थाकोद्वारच्या ढेंग्या ठमाकाकच्या ठसठशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावली डहाळीवरचा डोकेबाज डोंकावला डोहात डुबून डुलट डुलट डवल्याने डाळीच्या डगात डोकावला धालगस दो, ढोलूने ढमाकाकुच्या ढम्याला ढोकराने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकले त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकी तोंडी तांबड्या तरजूने तोलून टाकलेल्या तेलात तळे थंडीत थरथरत थेरगावच्या थोरल्या धत्ते काकू थोडं थोडं पेट थाळी थापून थकल्या दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिन दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्या खाली धोंड्याला धडकून धडपडली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटच नेटक्या नातीला नी ने नक्षीदार नऊवारी नेसवली पेरोच्या पारातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला खोकलू पाचापूरकरने पटकन पितळी नेपातले पाणी पळीने पाजले हाजील हो, फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन खालगुनला फुसवून फडताळात हे ब बाजूच्या गुळ्यातल्या बडबड्या बघूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक विनूने बिंधास्पणे बकुळी शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भित्र्या भागुबईने भुडभुड्या भानूच्या भुकेल्या भाजीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरलो मग मधूच्या माजघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले यमुनाकाठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजले राम्पुर्चा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजनित रंगमालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण लुकलुकता लोलक लांबून लब्बाग लालूच्या लिफाक्यात लपू लागली व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विणूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकतची वाटली राय स शहा शामरुगाने शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स so, साण्याच्या सोनूने ने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून बागेतील संगीत सभेत सोडली आणि ह हुरडा आणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हरीचा हातून हलवाई हिसकावून हातडला